जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
उमदी तालुका जत परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज खासदार विशाल पाटील यांनी उमदी तालुका जत येथील शेतजमिनींची पाहणी केली. यावेळी माजी आमदार विक्रमदादा सावंत, बंडू शेवाळे, अनिल शिंदे, बाबू सावंत, ज्योतिबा शेवाळे, तानाजी मोरे तसेच अन्य शेतकरी उपस्थित होते. पाहणी दरम्यान मान्यवरांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच शासनाकडे योग्य ती मदत मिळावी यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान लक्षात घेता तातडीने मदतीचे निर्णय घ्यावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
कशाला मागेल? कुणालाही, कुठल्याही शेतकऱ्याला शासनाकडनं काही फुकट नको आहे, पण त्याला निसर्गाने जर दगा दिला असेल तर शासनाने त्याला आधार द्यायची गरज आहे. त्यामुळे डाळिंब आणि द्राक्षाबाबत सुद्धा आता कलेक्टर ऑफिसला मिटिंग लावणारच आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी राज्यात सुद्धा मुख्यमंत्र्यांची आणि त्या खात्याच्या सगळ्या मंत्र्यांची भेटून दिल्लीतनं सुद्धा जर ह्यासाठी पैसे आपल्याला लागणार असतील तिथं सुद्धा पाठपुरावा करून मुख्यमंत्र्यांसमोर जावं. मला कळलं की ते पुरा जाऊन आले, पण काय नेमकं चर्चा तिथं झाली, त्यातनं काय फळ निघाले माहीत नाही. पण पुढच्या वेळी जात असताना स्थानिक प्रत्येक जिल्ह्याचे खासदारांसोबत सोबत घेऊन जातो. आम्ही आवाज उठवतो, आमचे संबंध आहेत दिल्लीत, ते एकटेच गेले आणि आले. ते सगळे खासदार मिळून सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर दिल्लीला अगदी पंतप्रधान भेटायला जायला तयार आहे, राजकारण बाजूला ठेवून जायला तयार आहे, पण ह्या शेतकऱ्यांना आधार मिळाला पाहिजे.
शेतकऱ्यांना मदत मिळेपर्यंत तुम्ही म्हणजे ठाम राहणार शेतकऱ्यांसोबत.
शेतकऱ्यांना मदत मिळतो पण आम्ही पूर्णपणे शासनावर प्रेशर ठेवून राहणार, दिल्लीत पण प्रेशर ठेवून राहणार. शेवटी आमची जबाबदारी आहे, ही लोक ही जबाबदारी आमची आहे, त्यांच्याकडे पाहून निश्चित आम्हाला सगळ्यांना ठाम शेवट पण राहावं लागणार.
धन्यवाद.
चला कोकण.
जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.